पोंभूर्णा एमआयडीसीच्या निर्माणाचा मार्ग मोकळा, आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या मागणीला यश. राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभूर्णा इथं एमआयडीसी होण्यासाठी दोन हजार नऊ पासून सातत्यानं पाठपुरावा केला. पंधरा वर्षाच्या या संघर्षाला अखेर यश आलंय. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात उद्योग राज्यमंत्री इंद्रनीलजी नाईक यांनी पोंभूर्णा एमआयडीसी वर्षभरात सुरू करण्याचे स्पष्ट आश्वासन आमदार मुनगंटीवार यांना दिलं. या मुद्द्यावर अर्धा तास झालेल्या चर्चेत आमदार श्री मुन-, सुधीर मुनगंटीवार यांनी आतापर्यंतच्या पाठपुराव्याची आठवण करून दिली. एनओसी, नकाशा, नाहरकत प्रमाणपत्र, बैठकांचे इतिवृत्त आणि कालबाह्य प्रक्रियांमुळे हा प्रकल्प कसा लांबणीवर पडला हे त्यांनी तपशीलवार मांडलं. यावेळी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मंत्री महोदयांकडे चार ठोस मागण्या करत लक्ष वेधलं. संबंधित अधिकाऱ्यांची एक बैठक तात्काळ घेणं, चंद्रपूर जिल्ह्यातच राज्य उद्योग मित्र नेमावा, मंत्री महोदयांनी चंद्रपूर दौरा करून प्रत्यक्ष पाहणी करावी, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मोबदल्यात वाढ करावी या मागण्यांचा यामध्ये समावेश होता. उद्योग राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी यावेळी सकारात्मक भूमिका घेत पोंभूर्णा एमआयडीसीसाठी एकशे दोन पूर्णांक पन्नास हेक्टर भूसंपादन प्रस्तावाला मान्यता मिळाल्याची माहिती दिली आहे. या अंतर्गत बेचाळीस पूर्णांक एकोणसाठ हेक्टर शेतकऱ्यांची थेट खरेदी करून दोन कोटी पस्तीस लाखांचा मोबदला दिला गेला. उर्वरित जमिनींसाठी तेहतीस ऑब्लिक तीनची नोटीस जारी करण्यात आली. आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केलेल्या मागण्यांबाबत मंत्री नाईक म्हणाले, या संदर्भात अधिवेशन कालावधीतच बैठक आयोजित केली जाईल. चंद्रपूर इथं राज्य उद्योग मित्र नेमण्यात येईल. उर्वरित भूसंपादन प्रक्रिया साठ दिवसात पूर्ण केली जाईल आणि अधिकाऱ्यांकडून दर आठवड्याला प्रगती अहवाल आमदार श्री मुनगंटीवार यांना सादर केला जाईल. जमिनीच्या दरासंदर्भात लवकरच बैठक घेण्यात येईल. यासोबतच पुढील महिन्यात मी स्वतः चंद्रपुरात येतो असं आश्वासनही राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी यावेळी दिलंय.
पंपांना सलग वीज पुरवठा करण्यात येईल, अशी घोषणा राज्याचे वन व सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सुधीर मुनगंटीवार यांनी चर्चा केली. उप.